नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या विरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असून जरांगे यांना मुंबईत येऊ देऊ नये, एवढंच नाही तर जरांगे यांच्यावरती फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी मागणी या याचिकेद्वारे गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून जरांगे पाटलांसह मराठा आंदोलकांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्याने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला आहे. एवढंच नाही तर जरांगे यांच्या आक्रमक भाषणशैलीमुळे आणि माथे भडकवणाऱ्या भाषणामुळेच राज्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दोन समाजामध्ये वाद पेटत आहे आणि आता हेच जरांगे मुंबईत येऊन राज्याची राजधानी असणाऱ्या मुंबई शहराला डिस्टर्ब करण्याचं काम करत आहे. एवढंच नाही तर जरांगे यांच्या आंदोलनामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एवढंच नाही तर मुंबईचं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. त्यामुळे न्यायालयाने यामध्ये हस्तक्षेप करून जरांगे यांना तात्काळ रोखलं पाहिजे. एवढंच नाही तर जरांगे यांना एवढंच नाही तर मनोज जरांगे यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील गुणरत्न सदावर्ते यांनी याचिकेद्वारे सुप्रीम कोर्टात केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मात्र या संदर्भात न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.